आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तीला, जी व्यक्ती काँग्रेसशी कट्टर आहे आणि इतक्या वयस्क असूनसुद्धा त्यांनी काँग्रेसच्या सर्व रॅलीमध्ये आणि प्रचारसभेत ते हजर असतात. त्यांच्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव नितीन गणपत नांगनूरकर.
तुमचं गाव कोणतं?
गाव आंबोळी, तालुका चंदगड, जिल्हा kolhapur.
तुम्ही चंदगडमधून खास प्रचार रॅलीसाठी इथं आजऱ्यामध्ये आलात?
चंदगडमधनं मी आजराला प्रचार रॅलीसाठी आलो आणि प्रचार सभेसाठी मी इथे थांबलो आता.
बरं, तुमचं आणि काँग्रेसचं हे जे नातं आहे हे कसं जुळलं काय?
हे मी चंदगड गडीने जाऊन आंबोळीला राहायला आलो आणि आंबोळीनं राहता राहता मला ते असं म्हणजे काँग्रेस पहिल्यापासून जरा हे जुळलं. मग तेव्हापासून आता 25 वर्ष झालं काँग्रेसचं काम करतो आहे आणि 25 वर्ष काँग्रेसचं काम करतो आहे. आणि मी आता जवळजवळ 18 राज्यात जाऊन सायकलवरून काँग्रेस पार्टीचा प्रचार केला आहे.
किती राज्य तुम्ही म्हणला?
18 राज्यातनं.
18 राज्य तुम्ही ह्या सायकलून फिरलाय?
हां, 18 राज्यांना सायकलवरनं फिरलो आणि राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेला कन्याकुमारीपासून श्रीनगरपर्यंत सायकलनं गेलो.
तुम्ही सर्वात पहिल्यांदा काँग्रेसचा कोणता नेता पाहिला?
सर्वात नेता भरमू सुभा पाटील.
आत्ता ते सध्या
ते आता सध्या भाजपच्या इकडं आहेत.
त्यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले, पण तुम्ही काँग्रेसमध्ये जात
हां, मी काँग्रेसमध्येच थांबलो.
का? कारण काय असं वाटतं तुम्हाला?
काँग्रेस ज्या वेळेला मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे होते त्यावेळेला त्यांनी सायकल मंजूर करून दिली. मग मी काँग्रेस पक्षाकडनं ती सायकल मंजूर करून दिली. मग काँग्रेस पक्षाचा पाठिंबा देणार ना मी, भाजपला का पाठिंबा देऊ, म्हणून मी काँग्रेस पक्षाचे कायमचं नातं जोडलो.
तुम्हाला तरुणाईला काय संदेश द्यायला वाटेल की बाबा, म्हणजे तरुणाईला काय सांगाल की ह्या काँग्रेसबद्दल?
काँग्रेस बोलला आता BJPनं महागाई वाढवून टाकली, डिझेल वाढवलं, पेट्रोल वाढवलं, गॅस वाढवलं सगळं, आणि 2000 रुपये देते ते तिकडनं काढून घेते, ते कुणाला कायच माहिती नाही.
म्हणजे तुमची स्पष्ट तुम्ही फक्त आणि काँग्रेसच म्हणताय.
काँग्रेस पार्टीची मी कायम मरस तो का काँग्रेस पार्टीची राहणार.
तुम्ही ज्या वेळेला हा ड्रेस कोड घालता तेव्हा तुम्हाला नेमक्या काय भावना येतात?
ड्रेसवर घालतो मला चांगलं वाटतं आणि आता प्रचार फिरायला जातो ते पक्षाचा आम्हाला चांगला मिळतो,
चांगला प्रसाद मिळतो. म्हणजे याच्यातून तुम्हाला जर समजा भविष्यात एखादी उमेदवारी किंवा काय असं मॅनेज
उमेदवारीचं असं मला उमेदवार द्या, हे का ते का असं काही नाही. मी काँग्रेस का कार्यकर्ता म्हणून कायमचं हे राहणार.
कायमचा कार्यकर्ता म्हणून राहणार.
हां,
तुम्ही जर समजा भविष्यात rahulgandhi किंवा काँग्रेसमधील कुठेतरी मोठ्या फळीतील एखाद्या व्यक्तीला भेटलात, प्रत्यक्ष भेटलात, तर तुम्ही त्यांना काय काय हे द्याल?
आता राहुल गांधींना भेटलो मी. राहुल गांधींना म्हटलो, आता कमी कमी 18 राज्यांना काँग्रेस पार्टीचा प्रचार केलो मी. राहुल गांधीला सिमडेगा ज्या जिल्ह्यात झारखंडमध्ये भेटलो, तिथे राहुल गांधींनी काम करतो हे चांगलं वाटलं. तिथनं मी भारत जोडो यात्रेला राहुल गांधींना वायनाडमध्ये भेटलो. तिथे वायनाडमध्ये ज्या राहुल गांधींच्याबरोबर कमी कमी एक 25 किलोमीटर मी चाललो आणि तिथून पुढे डायरेक्ट श्रीनगरला भेटलो. श्रीनगरला भेटून मग डायरेक्ट मग मी प्रियंका गांधींना वायनाडमध्ये जाऊन त्याच्या प्रचार सभेला तिथे जाऊन भेटलो.
म्हणजे तुम्ही प्रियंका गांधी, राहुल गांधी या सगळ्यांना भेटलाय?
भेटलो आहे.
कधी सोनिया गांधींशी भेटण्याचा कधी योग आला?
सोनिया गांधी मला भेटा गेलतो, पण भेट व्हाय नाही.
भेट झाली नाही.
नाही.
म्हणजे तुमच्या मनात ती एक खंत आहे का अशी?
खरं म्हणजे सोनिया गांधींना मागच्या वेळेला 2004ला काँग्रेसची सत्ता आली की नाही, त्यावेळेला मी चंदगड ते दिल्ली सायकलवरनं त्यांना भेटायला गेलो, परंतु भेट व्हाय नाही. आणि त्यावेळेला केंद्रीय राज्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मला सहकार्य केलं.
ओके. काँग्रेसचं भविष्य काय आहे असं वाटतं तुम्हाला?
काँग्रेसचं आता पुढे पुढे भविष्य चांगलं राहील. आता हे महागाई वाढली, हे वाढले, आता जनता नंतर नंतर त्यांना त्रास होतो.